आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील प्रत्येक गावामध्ये पांदन रस्ता व्हावा आणि शेतकऱ्यांना ज्यांचे पिकं असतील, माल असतील ते आणण्यासाठी कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी एक जी आर काढलेला आहे. मात्र या जी आरला आता बीडमध्ये केराची टोपली मिळत आहेत. बीडच्या तहसीलमध्ये आहेर चिंचोली म्हणून एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये शेतकऱ्यांना रस्ता हवा आहे. मात्र काही चुकीच्या धोरणांमुळे आणि चुकीच्या रिपोर्टमुळे हे शेतकरी जे आहेत ते बीडच्या तहसील कार्यालयामध्ये गेल्या पाच ते सहा महिन्यापासून खेटे घालतात आणि संपूर्ण प्रकार जे आहे ते उघड आलेला आहे आणि बीडमध्ये धक्कादायक वास्तव म्हणावे लागेल. शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मिळत नाही आणि तो रस्ता मिळावा म्हणून हे शेतकरी आज गेल्या पाच ते सहा महिन्यापासून बीडच्या तहसीलमध्ये खेट्या घालतात. माझ्यासोबत शेतकरी आहेत, नेमकी त्यांची काय भूमिका आहे, काय मागणी आहे, किती दिवसापासून हा संपूर्ण प्रकार चालू आहे?
आमचं कमीत कमी माझं नाव राधेश्याम त्रिंबकमुळे, मी राहणार आहेर चिंचोली येथील रहिवासी असून मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि दीड वर्षापासून आम्ही इथं हेलपाटे हाणतो. आम्ही जी कायदेशीर आणि रीतसर सर्वेबान नंबरनी जी मागणी अर्ज टाकलेला आहे तो मागणी अर्ज आमचा न- मंजूर न करता कुठला तरी दुसराच रस्ता दिलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास अर्धे शेतकरी सहमती आणि लेखी स्वरूपात सुद्धा सहमती पत्र आम्ही ते जोडलेलं असताना सुद्धा आमचा रस्ता न दिला आणि तो दोन अडीच किलोमीटरचा जो रस्ता दिलेला आहे विरुद्ध दिशेने. तसंच चंद्रकांत शेळके साहेब स्वतः रानात आले आणि ते म्हणले हा जो दिलेला रस्ता आहे हा विरुद्ध दिशेने जात आहे, त्याच्यामुळे तो रस्ता देण्यात येत नाही. तरी सुद्धा त्यांनी तोच रस्ता का दिला, ह्याच्या पा ह्या रस्ता देण्याच्या पाठीमागचं कारण काय? आम्हाला असं गावात सगळी चर्चा आहे किंवा ह्याची तडजोड झाली, दोन अडीच लाख रुपये दिले आणि ते करून त्यांनी तो रस्ता दिला. आमचं जी मागणी अर्ज आहे सर्वेबान नंबर दोनशे तेहतीस व दोनशे तेवीस आणि दोनशे अठरा या सर्वेबान नंबरनी पांधन रस्त्यालगत मागणी अर्ज आहे तो न देता दुसरा कुठला तरी रस्ता देण्यात आलेला आहे, विरुद्ध दिशेने दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला अडीच ते तीन किलोमीटर असं विरुद्ध दिशेने जाऊन रस्ता दिलेला आहे तो आम्हाला सा आणि त्यांनी जे समजा शेतकरी सहमत आहेत त्यांचं कुठलाही विचार न करता ते तडजोड झाली असन किंवा नसन हे आमच्याकडे काय पुरावे नाहीत, पण हे जे निर्णय घेतला हे सरासरी चुकीचा आहे, हे माझं परकडपणे मत आहे.
राज्याच्या महसूल मंत्र्यांना काय सांगणार आणि बावनकुळे साहेबांनी निर्णय घेतला,
मी बावनकुळे साहेबांना मी असं सांगतो की जेणेकरून हे जे असे चुकीचे निर्णय देत आहेत, प्रत्येक तालुक्याचा तहसीलदार असन कुणी असन ह्याच्यावर तुमचं नियंत्रण ठेवायला पाहिजे, जेणेकरून असे चुकीचे निर्णय देऊन शेतकऱ्याचे हाल होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. बावनकुळे साहेबांना अशी विनंती करतो, त्यांनी खूप असे शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतलेले आहेत, पण त्याचा खाली गैरवापर होत आहे.
काय किती दिवसापासून चकरा मारताय, हातामध्ये कागद आहेत, काय वास्तव आहे नेमकी?
त्यांचे शेतकरी सहमत आहे, माझी सहमती पत्र आहे
शेतकरी सहमत आहे माझी. दोनशे अठरा, दोनशे तेहतीस आणि दोनशे तेवीस या सर्व नंबर बांधावरून माझी संमती मी पत्र सही करून जोडलेले आहे.
लेखी स्वरूपात दिलेले आहे.
हा, लेखी स्वरूपात.
ज्या ज्या जागेवरून जायचं त्या जागेवर तुमचा रस्ता आहे.
हा, त्या ज्या जागेत जायचंय ते जे जमीन आहे त्या सर्व
तुमचा तुम- तुमचा पण रस्ता आहे ना तिथे, तुम्हाला पण जायला लागतं ना तिकडे.
हा, जायला त्यांना सुद्धा लागतं.
आम्हाला बी जावं लागतं ना, आम्हाला आम्ही जावं आमची सहमती आहे, कोणाला ह्याला
तुमची सहमती आहे, कुठला विरोध नाही?
दहा ते पंधरा शेतकरी त्यांची सगळ्याचीच अडचण आहे.
विरोध नाही आम्हाला. हा हा आम्ही सहकार सह सह्या दिल्यात.
काय आता बावनकुळे साहेबांना काय सांगणार आहे?
आम्ही साहेब आम्ही जे सह्या केल्यात त्या आम्ही सहमतीने दिलेल्या आहेत. त्या सर्व नंबर बांधाने आम्ही त्या तयारीत रस्ता.
किती महिने झाले चक्रा मारतात इकडे?
दीड वर्ष झालं विरोधी दिशेने त्यांनी रस्ता दिलेला आहे, ते चुकीचं आहे.
दीड वर्ष. आणि स्वतः त्यांनी पंचनाम्यात दिलेला आहे आणि तोच रस्ता का देतात?
हा हा.
काय काय मागणी असणार आहे बाबा? आता हे संपूर्ण एक दीड वर्षाचं प्रकरण आहे, मात्र तुम्हाला प्रत्येक तारखेला बोलवलं जातंय, म्हटलं जातंय देऊ करू सवरू, काय नेमकी वास्तव?
अहो साहेब, आम तुम्ही प्रत्यक्षात येऊन पहा, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आमच्यावर विश्वास ठेवू नका तुम्ही, फक्त तुम्ही येऊन पहा तुम्ही डायरेक्ट तिथं. आणि हे जर तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात आल्यानंतर बरं, हे तहसीलदार साहेबांचा पंचनामा काय सांगतो, पंचनाम्यामध्ये काय लिहिलंय की तो दिलेला रस्ता विरोध बाजूने आहे, ते स्वतः विरोध बाजूने लिहितात आणि तोच रस्ता काहीतरी कारणामुळं काहीतरी घेऊ देव मग घालमेल केल्यामुळं घोळमेळ केलेला आहे ह्याच्यामध्ये आणि रस्ता उलट बाजूने दिलेला आहे. तो उलट बाजू इतकी नाही, सकाळ आणि संध्याकाळ जर मोल मजूर आम्ही येणं जाणं जर करायचं म्हणलं तर दीड अ, ते अडीच दोन्ही पाच किलोमीटर तर आमचं अ, पायी चालणे.
तुमचा आरोप कुणावर आहे नेमकी? प्रशासनावर आरोप आहे का तिथल्या शेतकऱ्यावर की क- शासनावर, कुणावर आरोप आहे तुमचा?
ते ज्यांनी आम्हाला जे चुकीचा निर्णय दिला त्यांच्यावर आरोप आहे. हा, आमची मागणी आम्हाला ते काय आमच्या
आता काय मागणी तुमची?
कायदेशीर रीतसर
गावाकडचा रस्ता द्या आम्हाला, वरचा नको, तिकडे गावाच्या पलीकडला नको, गावाकडला रस्ता द्या ना आम्हाला.
जे कायदा काय म्हणतोय, जवळ व सोयीस्कर आणि सर्व बांध नंबर तो रस्ता आम्हाला हवा आहे. कायद्याच्या चौकटीत बसून आम्हाला निर्णय पाहिजे, कारण की आम्ही जी मागणी अर्ज केलाय तो कायद्याच्या चौकटीतलाच रस्ता आहे.
अहो तहसील
सर्व बांध नंबर हा कायद्या ना
काय जर मा- मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार?
मागणी मान्य जर नाही झाली तर आम्ही तसे आता ए डी एम साहेबाला तर अपील केलेली, त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबाला, बावनकुळे साहेबांना सुद्धा पत्र मेसेज पाठवणार आहेत, लेखी कलेक्टर साहेबाला सुद्धा लेखी निवेदन देणार. हे सगळं करून जर नाही झालं तर आम्ही इथं उपोषणाला बसणार.
नक्कीच अ, शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. स्वतःच्या हक्काच्या शेतामध्ये जात असताना जर आम्हाला रस्ता मिळत नसेल तर आम्ही शेती करायची कशी? आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेल्या निर्णयाचं मग करायचं काय? नुसतं धुळकात कागद पडून उपयोग काय? हे संपूर्ण जे बारदान आहे, जे बस्तान आहे, जे कागद आहेत, गेल्या अडीच ते दीड वर्षापासून शेतकरी ते बीडमध्ये तहसीलला चकरा मारतात, मात्र कुठेतरी साटलोटं केलं जातं, आर्थिक देवाणघेवाण केली जाते आणि चुकीचा अहवाल दिला जातो, असा चक्क आरोप शेतकऱ्यांनी इथल्या प्रशासन आणि शासनावरती केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये यांना न्याय मिळतोय का आणि प्रकरण कधी मिळतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.